लावलं नाही ना.
हां. मुंबई इथं मराठा आरक्षण आंदोलनाला यश मिळाल्यानंतर केज शहरामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये संपूर्ण सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी घोषणाबाजी करून हा आनंद व्यक्त करण्यात येत आहे. आपण पाहू शकतोय, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो!
आपण पाहू शकतो, गेली अनेक वर्षापासून मराठा समाजाला कुणबी श्रेणीमध्ये आरक्षण मिळावं यासाठी मागणी होती आणि अखेर ही मागणी पूर्ण झाल्यानंतर आज या ठिकाणी मुंबई इथं आता काही मिनिटामध्ये GR या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हाती पडणार आहे आणि इथं केजमध्ये मात्र हा जल्लोष सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येतोय. अखेर आंदोलनाला यश मिळालेलं आहे.
शिवाजी महाराज की जय! पाटील तुम आगे बढ़ो!
आपण पाहू शकतो, हा जल्लोष आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। एक मराठा, एक मराठा, शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
आपण पाहू शकतो, संपूर्ण श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हा युवकांचा जल्लोष या ठिकाणी आहे. मोठ्या प्रमाणात युवक एकत्र आलेले आहेत आणि मुंबई या आरक्षण आंदोलनाला मिळालेल्या यशाचा आनंद या ठिकाणी साजरा करत आहेत. आपण पाहू शकतो, हा आनंद या ठिकाणी व्यक्त होतो आहे.
जय जिजाऊ! मनोज दादा तुम आगे बढ़ो! मनोज दादा तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
जरांगे पाटलाचा जरांगे
विजय असो!
छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हा आनंद व्यक्त होतो या ठिकाणी. मुंबईमध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश मिळाल्यानंतर याची बातमी जशी केज शहरात पोहोचली, आपण पाहतोय हा जल्लोष या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये साजरा केला जातोय. खरं तर हे आंदोलन एक जरी एका समूहाचं, एका मराठा या जातीशी संबंधित होतं, मात्र सर्व बहुजन समाजातील अनेक लोकांनी याला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी महाराष्ट्र शासनानेही खरं तर या ठिकाणी हा निर्णय घेतल्यानं त्यांचे आभार व्यक्त करायला हवेत. निश्चितच आंदोलनं करायची असतात, मात्र शासन ज्यांनी ही मागणी मान्य केली आहे त्यांचेही या ठिकाणी खरं तर आभार व्यक्त व्हायला हवेत. आज आपण बघतोय की केज शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हा आनंद या ठिकाणी सकल मराठा बहुजन समाजाच्या वतीनं व्यक्त होताना दिसतोय. एकूणच आपण बघू शकतोय, तोफा उडवून या ठिकाणी हा आनंद, तोफा वाजवून हा आनंद व्यक्त केला जातोय.
शिवाजी महाराज की जय!
मुंबई इथं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश मिळाल्यानंतर केज शहरात आपण बघू शकतो, मोठ्या प्रमाणात श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात युवकांनी एकत्र येऊन हा आनंद या ठिकाणी साजरा केलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
आपण पाहू शकतो, या ठिकाणी या आंदोलनाला यश मिळाल्यानंतर सर्व समाज बांधव या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. काय सांगाल की आंदोलन या ठिकाणी यशस्वी झालेलं आहे, काय नेमकं सांगाल याबद्दल?
जय जिजाऊ, जय शिवराय. आज तब्बल 30 ते 35 वर्षापासून जो संघर्ष उभा केलेला होता, आज कैलासवासी अण्णासाहेब पाटील असतील, विनायकराव मेटे साहेब असतील, आज त्यांचेसुद्धा बळी गेले आणि त्याच्यानंतरही 42 बळी गेले. आणि 42 बळी गेल्यानंतर किशोरभाऊ चव्हाणांनी जो सुरुवातीला प्रश्न मांडला होता सभागृहामध्ये की बाबा ओबीसी समाज हा मराठवाड्यामध्ये ज्यावेळेस 1959मधून हैदराबादमधून मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये विलीन झालं की ओबीसी समाज हा मराठा आणि कुणबी एकच आहे, तर त्यावेळेसपासून मिळत नव्हतं. तर त्याच्यानंतर एक वर्षाखाली मनोजदादा जरांगे पाटील असतील, किशोरभाऊ चव्हाण असतील, यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक शिंदे समिती गठीत करण्यात आलेली होती आणि त्या
आजच्या या आंदोलनाच्या यशाबद्दल सांगा.
या आंदोलनाचं यश म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील, कारण त्यांनी 2 वर्ष झालं उपोषणावर उपोषण, उपोषणावर उपोषण. आज त्या माणसानं 2 वर्षाला आपलं आयुष्य पूर्ण वेचलं गेलं. स्वतःचा जीव समाजासाठी गहाण ठेवला आणि त्याचाच हा विजय आहे. मनोजदादा जर नसते तर आरक्षण OBC मधून भेटत नव्हतं, हैदराबाद गॅजेट पण लागू होत नव्हतं आणि सातारा गॅजेट पण लागू होत नव्हतं. हा मनोजदादाचाच विजय आहे. आणि सर्व मराठा समाज असतील, बहुजन समाज असतील, मुस्लिम समाज असतील, आज मुंबईमध्ये गेल्यानंतर एवढी समाजावर वेळ आलेली होती की त्यावेळेस किमान यांनी हॉटेलसुद्धा उघडे ठेवले नव्हते. त्याच सरकारनं केलेला होता अन्याय आणि त्या अन्यायाचं प्रतीक म्हणून मुस्लिम समाजात आपल्या मशिदी खुल्या करून दिल्या, त्यांचा पण त्याच्यामध्ये श्रेय आहे. असं सर्व बहुजन समाजाचा विजय आहे.
काय तुम्ही काय सांगाल?
खरं तर हा विजय म्हणजे जी मनोजदादा जरांगे पाटलांनी स्वतःच्या घरादारात सोडून समाजासाठी जी त्याग केलेला आहे, ह्या खरा त्या त्यागाचा विजय आणि हे सर्व जी विजय आहे ती त्यांच्या सर्व कुटुंबाला आणि सकल मराठा बांधवांनी जी एकतेचं जी प्रतीक दावलंय, आपलं जे आंदोलन शांततेची
याच्यात बाकी बाकी बहुजन समाज सहभागी आहे.
सर्व बहुजन समाज, मी स्वतः आंदोलनामध्ये गेलेलो होतो. तिथं गेला असता मुस्लिम समाज खास करून ह्या आपल्या मराठा बांधवांसाठी खूप पुढं आला. त्याबद्दल सगळं समाज बांधवांचं खूप खूप अभिनंदन.
काय सांगाल आपण की काय वाटतंय आपल्याला यात?
जरांगे पाटलांचे हे महाराष्ट्राच्या लढा उभा केला, ते जे ज्या समाजाला जे जे सर्व गोरगरीब गरिबाला जे जे आरक्षण जे पाहिजे होतं ते आरक्षण हे हे काय बाकी हे कसं पाहिजे नाही, पण त्यांच्या फक्त लेकराच्या फक्त शिक्षणामुळं हे त्यांना पाहिजे होतं आरक्षण. हे जरांगे साहेबांना उभा केलेला लढा ह्याला 100% यश मिळालं आणि त्या यशाला सर्व समाजाने सहकार्य केल्याबद्दल केस वतीने त्यांचे मी काय आभार करतो. जय शिवाजी, जय भवानी म्हणून.
गुड, ठीक आहे. काय सांगाल आपण?
अभिनंदन.
अभिनंदन तुमचंही.
मराठा समाजासाठी आजचा दिवस खूप आनंदाचा आहे. जरांगे दादा एवढ्या दिवसाचं जे कष्ट आहे आणि मराठा समाजाचे जे मराठवाड्यामध्ये जे परेशानी आहे आणि मराठा समाज ज्या दुःखातून, ज्या अडचणीतून सतत संघर्ष करीत राहिला आहे, त्या मराठा समाजासाठी आज हा सोन्याचा दिवस आहे, जे मराठवाडा हैदराबाद गॅजेट लागू झाला आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
आपण पाहू शकतोय की हा सगळा जल्लोष या ठिकाणी व्यक्त होतोय.
एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सर्व युवक या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. या ठिकाणी नगरसेवक भाऊसाहेब गुंडी आहेत. काय सांगाल, आपल्याला काय वाटतं या यशाबद्दल, या आरक्षणाच्या यशाबद्दल आपल्याला काय वाटतंय?
या आरक्षणाचं यश पाहिलं तर सर्व आपल्या 8 कोटी मराठ्याचं काळीज मनोजदादा जरांगे यांचं हे सर्व मराठ्याला घेऊन यश आहे. त्याच्याबद्दल आम्ही सर्व दादांच्या मरेपर्यंत पाठीशी राहू, त्याबद्दल काही म्हणजे दुमत नाही.
एकूणच आपण बघू शकतो असा हा जोश आणि हा उत्साह या सर्व नागरिक आणि युवकामध्ये आपल्याला दिसून येतोय. कारण आज मराठा समाजाची जी अनेक वर्षापासूनची मागणी होती की एक OBCमधून त्यांना आरक्षण हवं होतं कुणबी या श्रेणीमध्ये, ते आज कदाचित हैदराबाद गॅझेटियर लागू झाल्यामुळं ते होणार आहे आणि त्यामुळं आपण पाहू शकतोय की श्री छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज
हा जल्लोष सर्व एकत्र येऊन
एक मराठा, जय जिजाऊ.